मी एक ॲटो चालक आहे. ह्या पुलावरून जा जात असतो कधी बी. याच्या अगोदर हा पूल असा नव्हता, कारण की एवढा त्रास होता शेतकऱ्याला, खूप त्रास. शेतकऱ्याचे काय बैल म्हशी वाहून जायचे.
गाडी नेताना आम्हाला या पुलाचा इतका त्रास होता आणि विशेष करून आमच्या जमिनी सगळ्या इकडे वरी आहेत. बरसातीला आम्हाला एवढा त्रास होता, आमचे जनावरं, आमच्या बैलगाड्या, आम्हाला खत न्यायला हा सगळी आमची परेशानी होती.
जेव्हापासून आमदार अं, भीमराव केराम साहेब निवडणूक अगोदर आले त्यावेळेसपासून हा नंबर एक रस्ता झालेला आहे.
आमदार साहेबाच्या काळामध्ये हा पूल आणि हा रोड झाला, त्यांचे खूप खूप आभार.
आम्ही याच्या पुढे बी जे काही दोन हजार चोवीसचं इलेक्शन होणार आहे ते केराम साहेबांनाच विजय करून देऊ.
येणाऱ्या काळामध्ये आम्ही केराम साहेबाच्या पाठीमागे उभून उभं राहून त्यांनाच मतदान करू.
विकासासाठी ठाम भीमराव केराम. भीमराव केराम यांना विजयी करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटण दाबा.